नमस्कार मंडळी, राम राम. तर कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर वाव लक्ष्मी लाईफस्टाईलमध्ये तुम सगळ्यांचं स्वागत आहे. तर अ, आज ब्लॉगची स्टार्ट ब्लॉगची सुरुवात मी केली. तर अ, मला आज पुलाव खायचा होता. तर अ, चला आपण मम चला तर मी मम्मीला विचारतो की आज अ, पुलाव बनवते का? तर चला आपण जाऊ. मम्मी, अ, मला आज पुलाव खायचा होता, तू पुलाव बनवते?
पुलाव बनवायचा?
हो.
तर चला, साईना सुरुवात केलेली आहे ब्लॉगची. तर तसं पण मी खिचडीसाठी काढलंच होतं सामान, खिचडी बनवायची होती आणि त्यात काही वेगळं नाही लागत खिचडीला आणि पुलावला काही वेगळं सामान नाही लागत. तर चला बनवू मस्त पुलाव आणि कंटिन्यू करा. तर सामान काढलं होतं मी खिचडीचं, पण साईला खायचं आहे पुलाव, तर काही हरकत नाही, सामान तर एकच लागणार आहे, खिचडी किंवा करा किंवा पुलाव करा. मस्त झणझणीत पुलाव करते, फक्त एवढं आहे बासमती तांदूळ लागतील पुलाव करायला.
मी
खिचडीला आपण मदर इंडिया वापरणार होतो. तर मग चला मस्त पुलाव बनवते, कंटिन्यू करा. इथं सामान घेतलेलं आहे ते कट करून घेते. तर खिचडीचं सामान घेतलं होतं, तर त्याला खायचं आहे पुलाव, तर म्हणलं मस्त पुलाव बनवते. हे भाजी ते कट करून घेते, बटाटा वगैरे. तर इथं घेतलेले शेंगदाणे, तर कंटिन्यू करा. तर इथं मी सगळं सामान कट करून घेतलेलं आहे आणि इथं घेतले तांदूळ बासमती. तर हे सामान जवळपास फक्त बटाटा आणि गाजरच विकतचं आहे, नाही तर बाकी सगळं सामान घरचं आहे. टमाटर पिकलेलं नव्हतं तरी पण मी थोडंसं होतं पिकलेलं नॉर्मल, तरी पण मी ते केलं. मिरची पण घरची, कांदा पण घरचा, शेंगदाणे, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर, फक्त दोन वस्तू याच्यात विकतच्या आहे. तर चला पुलाव बनवते, कंटिन्यू करा. तर कुकरमध्ये तेल टाकलं, तेल झालं गरम तर जिरे टाकते आणि मोहरी संपलेली जे आहे ते टाकते, जे नाही ते धकून घ्यायचं. दोन लवंगा आणि दोन मिरे टाकले मी त्याच्यामध्ये. आता टाकते कांदा, मिरची, अद्रक लसूणची पेस्ट आणि आता बटाटा, अद्रक, बटाटा आणि गाजर, टमाटो आणि शेंगदाणे एकत्र टाकून देते. थोडीशी नॉर्मलमध्ये हळद टाकते, थोडासा प्रवीण आणि हे थोडंसं लाल तिखट, ते पण मी घरी बनवलेलं आहे, थोडं जास्त बारीक नाही आहे.
तिखट नाही बनवायचं आहे जास्त पुलाव, तर त्याच्यामुळे मी थोडंसं तिखट टाकते. मस्त परतलं आहे तेलामध्ये. याच्यात टाकते मी कोथिंबीर. तर मी एक ग्लास तांदूळ घेतले, तर दोन ग्लास मी याला पाणी टाकते. तर याला टाकते आता चवीनुसार मीठ. तर हे आहे सेंधा नमक, कारण की हे खाल्ल्याने बी पी शुगर म्हणजे चांगले बी पी शुगरसाठी ते व्हाईट नम नमकमध्ये मिठामध्ये ना तर केमिकल राहतं. तर मी याच्यात तांदूळ धुवून सनी सोडून देते. तर इथं तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले आणि मी हे आता याच्यामध्ये टाकून घेते तांदूळ पाण्यामध्ये. तर पाणी पण मस्त गरम झालेलं आहे. तांदूळ टाकून मस्त झाकण लावून दिलं आता. तर दोन ते तीन शिट्ट्या करून घेते. तर स्वच्छ तांदूळ धुवून मी कुकरला टाकले आणि झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या करते त्याच्या. मस्त पुलाव तयार होईल. कंटिन्यू करा. तर मस्त तीन शिट्ट्या झालेल्या आहे, पुलाव तयार. तर हे बघा मस्त पुलाव तयार झालेला आहे. तर कसा झाला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि कसा झालाय ते पण नक्की सांगा. पुलाव तयार झालेला आहे. तर साईला खायचा होता ना, त्याच्यामुळे साईला विचारू. फुकून घे, गरम आहे. इकडं सांग, तिखट झाला नाही ना? छान झाला, मस्त.
खूप सुंदर झाला.
तर तुम्ही पण सांगा नक्की कसा झाला. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच पुढच्या पण व्हिडिओला सपोर्ट करा.
सपोर्ट करा.
तर पुलावमध्ये टाकायचं असं मस्त घरचं गावरान गाईचं तूप आणि मग खायचा पुलाव.